नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये विचारलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमची येणारे दोन हजार पंचवीसमध्ये इम्पॉर्टंट असेल. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, सी एस एम टी मुंबई. पुढचा प्रश्न, खालीलपैकी हुतात्मा दिन कोणता? खालीलपैकी हुतात्मा दिन कोणता? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, तीस जानेवारी. पुढचा प्रश्न, चंद्रयान दोन मोहिमेतील लँडरचे नाव काय होते? चंद्रयान दोन मोहिमेतील लँडरचे नाव काय होते? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, विक्रम. पुढचा प्रश्न, खालीलपैकी पाण्यात विरघळणारे वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन कोणते? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, व्हिटॅमिन सी. सी आणि बी हा हे दोन्ही व्हिटॅमिन पाण्यात विरघळणारे आहे, वॉटर सोल्युबल आहे. पुढचा प्रश्न, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा केला जातो स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस. त्यांची जन्मदिनांक आहे बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट. पुढचा प्रश्न, रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा रेमन मॅगसेसे यांच्या स्मृती प्रति प्रत्यर्थ एकोणीसशे अठ्ठावन्नपासून दिला जातो. ते कोणत्या देशाचे अध्यक्ष होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, फिलिपाईन्स या देशाचे होते. पुढचा प्रश्न, राजवाड्यांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कोलकाता. पुढचा प्रश्न, खालील दिवसाचा योग्य क्रम लाव लावल्यास मधोमध कोणता शब्द येईल? तर गांधी जयंती हा दोन ऑक्टोबरला असते. गांधी जयंती केव्हा असते? तो दोन ऑक्टोबरला. स्वातंत्र्य दिन हा पंधरा ऑगस्ट आणि शिक्षक दिन ती पाच सप्टेंबर, बाल दिन चौदा नोव्हेंबर आणि प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी. तर यानुसार क्रम लावला तर मधोमध येणारा आहेत जे की पाच सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून.
तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, शिक्षक दिन. पुढचा प्रश्न, थॉमस चषक हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर यांचा खेळ आहे बॅडमिंटन, ऑप्शन क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, तुकाराम महाराज पालखी महामार्ग कोणता? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दुसरा, देहू ते पंढरपूर. पुढचा प्रश्न, दक्षिण आशियाई क्षेत्रात सहकारी संघटना सार्कचे मुख्यालय कोठे आहे? तर याचे मुख्यालय आहे काठमांडू, नेपाळ. सार्कचा फुलफॉर्म आहे साऊथ एशियन असोसिएशन रिजनल. याची स्थापना आठ डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाली. पुढचा प्रश्न, कथकली हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, केरळ. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणते देश संयुक्त राष्ट्राचे सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सदस्य नाही? पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे कोणत्या भागात मार्गदर्शन तत्वाचे समावेश करण्यात आले आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, चौथ्या भागात. पुढचा प्रश्न, भारतात घटना दुरुस्तीचे अधिकार कोणास आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक चार, कायदे मंडळास. किती घटना दुरुस्ती कलम काय आहे? तीनशे अडुसष्ट. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.